गर्मियों के दिन आ रहे हैं और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर कॅम्प 3 येथील कवाराम चौक मुख्य रस्त्यावर एका भरधाव वेगात असलेल्या कारने रस्त्यावर असलेल्या कुत्र्याला चिरडल्याची घटना घडली आहे. या घटनेनंतर संबंधित कार चालक घटनास्थळावरून फरार झालाय. ही संपूर्ण घटना जवळील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली असून त्यामध्ये कारचा वेग व अपघाताचा क्षण स्पष्टपणे दिसून येतोय. सध्या स्थानिक नागरिक आणि प्राणीमित्रांनी या निष्काळजी कार चालकावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे कारची नंबर प्लेट ओळखण्याचं काम सुरू आहे. त्या आधारे संबंधित चालकाचा शोध घेऊन त्याच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येईल, असंही पोलिसांनी सांगितलंय. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.